शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन महसूल प्रशासनाने मौजे केनवड ते गोहगाव हा पांदण रस्ता केला मोकळा. रिसोड तालुक्यातील मौजे केनवड ते गोहगाव हा पांदण रस्ता मोकळा करण्यासाठी रिसोड महसूल प्रशासनाकडे 2 मेला तक्रार करण्यात आली होती. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी तात्काळ तक्रारीची दखल घेत हा बांधून रस्ता मोकळा करायचाच असा निश्चय केलाय. कारण मौजे केनवड ते गोहगाव हा पांदण रस्ता मोकळा करणे गरजेचं असून या पांदण रस्त्याअभावी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात हाल होत होते. विशेष म्हणजे मौजे केनवड ते गोहगाव हा 9 फुटाचा पांदण रस्ता असून हा रस्ता परिसरातील शेतकऱ्यांनी अडून धरल्यामुळे समोरील भागात जाताना शेतकऱ्यांना या मार्गाने जाताना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. त्याची दखल घेऊन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी महसूल प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मदतीने तसेच संबंधित शेतकऱ्यांमध्ये समन्वय घडवून आणल्याने आज 15 फुटाचा पांदण रस्ता मोकळा करण्यात आलाय. विशेष म्हणजे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी सदर पांदण रस्त्याबाबत परिसरातील शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा पांदण रस्ता मोकळा करणे किती महत्त्वाचा आहे याबद्दल मार्गदर्शन केले. सदर शेतकऱ्यांमध्ये सकारात्मक भूमिका निर्माण होऊन पांदण रस्त्याबाबत शेतकऱ्यांनी होकार दिल्याने सदर पांदण रस्ता मोकळा करण्यात आलाय. यावेळी रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात मंडळ अधिकारी संजय मोहळे, पटवारी मनोज केनवडकर, महसूल सेवक यांच्यासह प्रवीण गोळे, कुंडलिक गोळे, मंगेश गोळे, पंढरी वैद्य, दामोदर गोळे, नितीन खराटे, निलेश गोळे, रामदास सातपुते, सुरेश आढाव, योगेश गोळे, गोविंद वैद्य, विष्णू खराटे, किशोर खराटे, गजानन गोळे, पांडुरंग चौरे, योगेश आढाव यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.